राज्यात विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस कोसळत आहे. मागील 72 तासांपासून संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात पावसानं थैमान घातलंय. पुढील 24 तास संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता असल्यानं हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट तर काही ठिकाणी येलो अलर्ट जारी केलाय. पुणे जिल्ह्यात विविध ठिकाणी जोरदार पाऊस कोसळलाय. साचलेलं पाणी, वाहतूक कोंडी तसंच वीज पुरवठा खंडित झालाय. मागील 24 तासात पुणे शहरामध्ये 40 मिलीमीटर तसंच चिंचवड 100, शिवाजीनगर 40 आणि कोरेगाव परिसरात 28 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुढील 24 तास देखील पुण्यासाठी जोरदार वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मागील 4 दिवसांपासून सातारा जिल्ह्यात पावसानं थैमान घातलंय. जिल्ह्यातील विविध ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस कोसळलाय. बऱ्याच ठिकाणी झाडं उन्मळून पडली, वीज पुरवठा खंडित झाला. एप्रिल महिन्यात उष्णतेनं तापलेला पारा आता मात्र 33 अंशापर्यंत घटलेला आहे. मागील 24 तासात साताऱ्यात तब्बल 59 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुढील 24 तास देखील वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असून सतर्कतेचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं दिलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गडगडाटी वादळासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. मागील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं पंचगंगेच्या पाणी पातळीमध्ये अंशतः वाढ झाली आहे. वादळी वातावरणानं झाडं उन्मळून पडल्यानं वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. कोल्हापुरात 37 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुढील 24 तासात कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं दिलाय. सोलापूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मध्यम पावसाची शक्यता आहे. सोलापुरातील तुरळक ठिकाणी पूर्वमोसमी पावसाची नोंद झाली आहे. तर पुढील 24 तासात कमाल तापमान 34 अंशावर राहण्याचा अंदाज आहे. पुढील 24 तासात वादळी पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा येलो अलर्ट भारतीय हवामान विभागानं दिलेला आहे. सांगली जिल्ह्यात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस असून पुढील 24 तास देखील गडगडाटी वादळासह मध्यम पावसाची शक्यता आहे. यावेळी जिल्ह्यातील कमाल तापमान 33 अंश सेल्सिअस राहील. जिल्ह्यात मागील 24 तासात दिवसभर पावसाची रिपरिप सुरूच राहिली आहे. सांगलीमध्ये 24 मिलीमीटर तसंच शिराळ्यात 40 तसंच कवठे महांकाळ आणि कसबे ब्रिज परिसरात 30 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. वातावरणात गारवा पसरल्यानं नागरिकांना उकाड्यापासून आराम मिळालाय. बागायती शेतींची कामं खोळंबलेली आहेत. मात्र जिरायत शेतीला पेरणीसाठी अवकाळी पाऊस पोषक ठरत आहे. मात्र शेतकऱ्यांनी पेरणीसाठी गडबड करू नये. गडबडीनं पेरणी केल्यास विविध रोगाची लागण झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसू शकतो. मृग नक्षत्राच्या पावसानंतरच पेरणी करावी असं आवाहन कृषी विभागाचे अधीक्षक शुक्राचार्य भोसले यांनी केलंय.